नेस्टेड फॉर लूपचा उपयोग करून आपण विविध पॅटर्न्स कसे ड्रॉ करू शकतो ते या भागामध्ये बघणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण हे तीन प्रकारचे पॅटर्न्स शिकणार आहोत. तर नेस्टेड फॉर लूप कसा वर्क करतो ते आपण मागच्या भागामध्ये बघितलं आहे. तर या भागामध्ये आपण हे तिन्ही उदाहरणं प्रॅक्टिकली एक्झिक्यूट करून बघूया. तर सर्वात पहिले आपण या पॅटर्नचा अभ्यास करूया. तर या पॅटर्नमध्ये आपण बघू शकतो की पहिल्या रो मध्ये एकच स्टार हा प्रिंट झालेला आहे. तर या स्टारचा रो नंबर आणि कॉलम नंबर काय आहे? रो आहे आपली 0 आणि कॉलम सुद्धा आहे 0. तर रो नंबर आपला 0 आहे, तिथे एक स्टार प्रिंट झाला. त्यानंतर नेक्स्ट लाईनवर रो नंबर आहे आपली 1, तिथे 2 स्टार प्रिंट झालेले आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे रो नंबर 2, तिथे 3 स्टार प्रिंट झाले आहे. नेक्स्ट आहे रो नंबर 3, तिथे 4 स्टार प्रिंट झाले. नेक्स्ट आहे रो नंबर 4, तिथे 5 स्टार प्रिंट झालेले आहेत. तर या ठिकाणी लक्षात घ्या, इथे रो नंबर प्लस 1 इतके आपले स्टार इथे प्रिंट होत आहेत. जसे इथे रो नंबर आहे 0, 0 प्लस 1 म्हणजे 1, तर इथे एक स्टार प्रिंट झाला. इथे रो नंबर आहे 1, 1 प्लस 1 म्हणजे 2, इथे 2 स्टार प्रिंट झालेले आहे. नेक्स्ट लाईन मध्ये रो नंबर येईल आपला 2, 2 प्लस 1 3, त्यामुळे इथे 3 स्टार प्रिंट झालेले आहे. नेक्स्ट आहे रो नंबर आपला 3, 3 प्लस 1, त्यामुळे इथे 4 स्टार प्रिंट झाले आहे. नेक्स्ट आहे आपला रो नंबर 4, तर 4 प्लस 1 इथे 5 स्टार प्रिंट झालेले आहे. तर आपण मागे बघितलं होतं की रो आणि कॉलमसाठी दोन वेगवेगळे आपण फॉर लूप एक्झिक्यूट केले होते. रो करता कुठला फॉर लूप होता आपला? रो करता होता आपला आउटर फॉर लूप आणि कॉलम करता आपण इनर फॉर लूप रन करत होतो. त्यामुळे इथे आउटर फॉर लूप मध्ये आपण जो व्हेरिएबल घेणार आहे त्याच्या प्लस 1 स्टार आपल्या प्रिंट झाल्या पाहिजे. म्हणजेच आपला आउटर फॉर लूप काय चालेल, सॉरी इनर फॉर लूप कसा चालेल, आउटर फॉर लूपची व्हॅल्यू प्लस 1. तर आपण प्रोग्राम एक्झिक्यूट करताना हे समजून घेऊया. तर इथे मी आउटर फॉर लूप लिहिते आधी, फॉर I in range 5. तर हा आउटर फॉर लूप आपला रो करता चालतोय. तर इथे 0 टू 4 अशा व्हॅल्यू जनरेट होईल. त्यानंतर inner for loop for j in range I plus 1, ठीक आहे, रो काउंट प्लस 1. त्यानंतर इथे मी स्टार प्रिंट करते, प्रिंट स्टार, आणि न्यू लाईन अवॉइड करण्याकरता मी एंड मध्ये स्पेस देते. एक इटरेशन कंप्लीट झालं. त्यानंतर आता न्यू लाईन करता मात्र मला इथे परत प्रिंट द्यावं लागेल. लक्षात येते? हा प्रोग्राम मी आता एक्झिक्यूट करते. तर आपण इथे बघू शकतो, इथे पहिल्या रो मध्ये ज्यावेळेस रो काउंट 0 आहे त्या ठिकाणी आपला एक स्टार प्रिंट झालेला आहे, कारण इनर फॉर लूप जो आहे तो आपला 1 0 प्लस 1 म्हणजे फक्त एकदाच चालेल, त्यामुळे एकचदा स्टार प्रिंट झाला. न्यू लाईनवर आपला कर्सर येईल इथे प्रिंट स्टेटमेंटमुळे आयची व्हॅल्यू इन्क्रीमेंट झाली. आयची व्हॅल्यू आता काय असणार आहे? 1. तर इनर फॉर लूप आपला चालेल रेंज 2 म्हणजे 0 आणि 1 अशा दोन व्हॅल्यूज करता इनर फॉर लूप चालेल, त्यामुळे इथे दोन स्टार प्रिंट झालेत. त्यानंतर इथे नेक्स्ट स्टेटमेंट आहे प्रिंट, त्यामुळे कर्सर इथे आला. आय मध्ये जाणारी नेक्स्ट व्हॅल्यू जी आहे ती असेल तुमची 2, तर 2 प्लस 1 म्हणजे 3. तर इथे सिक्वेन्स कसा तयार होईल? 0, 1 आणि 2, तीन व्हॅल्यू इथे जनरेट होणार आहे, त्यामुळे इथे तीन स्टार प्रिंट झाल्या. त्यानंतर प्रोग्राम कर्सर आपला नेक्स्ट लाईन वर येणार या प्रिंट स्टेटमेंटमुळे. आय मध्ये जाणारी नेक्स्ट व्हॅल्यू असेल 3, तर 3 प्लस 1 म्हणजेच 4 पर्यंत इथे सिक्वेन्स तयार होईल. 0, 1, 2 आणि 3, चार व्हॅल्यूज इथे इनर फॉर लूप करता जनरेट झालेले आहे, त्यामुळे इथे चार वेळेस स्टार हा प्रिंट झालेला आहे. आणि शेवटी लास्ट इटरेशन साठी इथे तुमचा कर्सर इथे आलेला आहे. आय मध्ये जाणारी नेक्स्ट व्हॅल्यू जी असेल ती असेल 4, 4 प्लस 1 म्हणजे 5, म्हणजे इथे सिक्वेन्स तयार झाला 0, 1, 2, 3 आणि 4, पाच वेळेस इथे स्टार प्रिंट झालेला आहे. अशा प्रकारे आपण इन्क्रीजिंग स्टार हा प्रिंट केलेला आहे. त्यानंतर दुसरं पॅटर्न जे आहे ते आहे आपलं डिक्रीजिंग स्टार. तर इथे आपण बघू शकतो की पहिल्या रो मध्ये 5 स्टार प्रिंट झालेले आहेत, दुसऱ्या रो मध्ये 4, तिसऱ्या रो मध्ये 3, चौथ्या रो मध्ये 2 आणि पाचव्या रो मध्ये 1. ठीक आहे, लक्षात येत आहे, स्टारचा काउंट आपला कमी होतोय. ठीक आहे, तर इनर फॉर लूप जो आहे तो आपला, सॉरी, आउटर फॉर लूप जो आहे आपला तो 0 टू 4 असा चालेल रो काउंट करता, मात्र इनर फॉर लूप जो आहे तो रो काउंट आपले डिक्रीज झाले पाहिजे. ठीक आहे, तर आपण इथे काय करू शकतो की जे ची व्हॅल्यू जी आहे ती आपण इथे I to 5 म्हणजे स्टार्टिंग लोकेशन जी असेल ती आय असेल अप टू 5 असा आपण हा फॉर लूप रन करू शकतो. ठीक आहे, तर हा प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करून बघूया. For I in range 5, हा फॉर लूप आपला रो काउंट स्टोअर करण्याकरता आहे. फॉर जे इन रेंज, आता इथे आपण स्टार्ट लोकेशन जी आहे ती आय ठेवणार आणि एंड लोकेशन मात्र आपली 5 असेल. त्यानंतर इथे प्रिंट स्टार आणि लास्टला end equal to space. Next लाईनवर तुमचा कर्सर जाण्याकरता इथे प्रिंट प्रिंट स्टेटमेंट आपण दिलेलं आहे. तर हा प्रोग्राम मी आता एक्झिक्यूट करते. तर इथे आपण बघू शकतो की रो काउंट 0 असेल त्यावेळेस आपल्या 5 स्टार प्रिंट झालेले आहेत, कारण इथे सिक्वेन्स कसा तयार होईल? 0 to 5, 5 he stop value आहे, त्यामुळे 0 1 2 3 4 अशा 5 स्टार इथे प्रिंट झाल्या. कर्सर नेक्स्ट लाईनवर आला, त्यानंतर आयची व्हॅल्यू असेल 1. तर आता इथे स्टार्ट लोकेशन आहे आपली 1, 1 2 3 आणि 4 असा सिक्वेन्स तयार होईल, त्यामुळे इथे 4 स्टार प्रिंट झाल्या. आयची व्हॅल्यू असेल 2, स्टार्ट लोकेशन आपली झाली आहे 2, 2 to 5, 2 3 आणि 4. ठीक आहे, त्यामुळे इथे 3 स्टार प्रिंट झाल्या. आय मध्ये नेक्स्ट व्हॅल्यू गेली आहे 3, 3 to 5, 3 आणि 4 अशा दोनच व्हॅल्यू इथे जनरेट होणार, त्यामुळे इथे दोनच स्टार प्रिंट झाल्या. आणि लास्टला आयची व्हॅल्यू असेल 4, तर 4 कॉमा 5 म्हणजे एकच स्टार इथे आपला प्रिंट होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण डिक्रीजिंग स्टार ह्या प्रिंट केलेल्या आहेत. तिसरं पॅटर्न जे आपलं आहे, पॅटर्न जे आहे ते या दोन्ही पॅटर्नचं कॉम्बिनेशन आहे. जर आपण इथे बघितलं की हा ट्रायंगल जो आहे हा ट्रायंगल कसा जनरेट होणार आहे, इथे आपण काय करतो की ही जी स्पेस दिसते आहे तर ही स्पेस आपण प्रिंट करणार आहोत. त्याकरता आपण कुठलं लॉजिक वापरू शकतो, ह्या डिक्रीजिंग स्टारचं लॉजिक. तर इथे टोटल 5 स्पेस प्रिंट झाल्यानंतर एक स्टार, एक स्टार आपण कसा प्रिंट करणार, हे इन्क्रीजिंग ट्रायंगलचं लॉजिक वापरून. त्यानंतर नेक्स्ट लाईन मध्ये आपल्या स्टार प्रिंट होणार आहेत, सॉरी स्पेसेस प्रिंट होणार आहेत 4 आणि त्यानंतर सेम लाईनवर आपल्या 2 स्टार प्रिंट होणार आहे. म्हणजेच हा जो ट्रायंगल आहे हा या दोन ट्रायंगलचं कॉम्बिनेशन आहे. तर हे दोन्ही फॉर लूप जे आहे, इनर फॉर लूप आपल्याला या स्टार करता वापरायचे आहे. ठीक आहे, तर हे आपण प्रॅक्टिकली एक्झिक्यूट करून, तर इथे मी पहिले आउटर फॉर लूप रो करता लिहिते फॉर I in range 5. त्यानंतर इथे आता मी डिक्रीजिंग स्टार करता लॉजिक लिहिते, फॉर जे इन रेंज. इथे डिक्रीजिंग स्टार करता काय लॉजिक होता, I comma 5 print star, त्यानंतर एंड इक्वल टू स्पेस. ठीक आहे, आणि याच्याच पुढे मी आता काय लिहिते, इन्क्रीजिंग स्टारचं logic for j in range I plus 1 आणि इथे print star end equal to space. तर हे दोन्ही फॉर लूप एका वेळेस चालेल, कारण एका रो मध्ये स्पेस आणि स्टार दोघांचे कॉम्बिनेशन आहे. आणि त्यानंतर तिसरं स्टेटमेंट जे आहे ते आउटर लूप मध्ये असेल न्यू लाईन करता प्रिंट. तर हा प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करून बघूया.
तर इथे आता माझा पूर्ण स्क्वेअर तयार झालेला आहे, म्हणजे हा डिक्रीजिंग पॅटर्न इथपर्यंत आहे आणि इथून माझा इन्क्रीजिंग पॅटर्न हा तयार झालेला आहे. आता इथे मी काय करणार आहे की instead of star decreasing pattern मध्ये फक्त स्पेस देणार आहे. तर अशा पद्धतीने माझा हा इन्व्हर्टेड डिक्रीजिंग ट्रायंगल हा एक्झिक्यूट झालेला आहे. तर हा स्टार आपण म्हणू शकतो स्पेस आणि स्टार यांचं कॉम्बिनेशन आहे. लक्षात येतं? इथे मी स्टार परत प्रिंट केला तर माझ्या टोटल एका रो मध्ये किती स्टार आहेत, या 5, या फॉर लूप मुळे या 5 स्टार आल्या आणि इन्क्रीजिंग ट्रायंगल पॅटर्न जे आहे त्याचं एक स्टार प्रिंट झाली. ठीक आहे, रो काउंट 0 आहे आपला. त्यानंतर रो काउंट होईल 1. या ठिकाणी माझ्या 4 स्टार याच्या प्रिंट होणार डिक्रीजिंग ट्रायंगलच्या आणि इन्क्रीजिंग ट्रायंगलच्या 2 स्टार प्रिंट होणार. नेक्स्ट लाईनवर कर्सर येणार. नेक्स्ट रो नंबर आहे तुमचा 2, त्यामुळे इथे किती स्टार प्रिंट होणार आहे, 3 डिक्रीजिंग ट्रायंगलच्या आणि इन्क्रीजिंग ट्रायंगलच्या 3. परत कर्सर तुमचा नेक्स्ट लाईनवर आला, काउंट झाला आहे 3, त्यामुळे इथे 3 आणि 4 अशा दोनच डिक्रीजिंग ट्रायंगल मधल्या स्टार प्रिंट झालेले आहेत. मात्र इथे 3 + 1 that is 4, त्यामुळे 4 इथे इन्क्रीजिंग ट्रायंगलच्या स्टार प्रिंट झालेले आहे. त्यानंतर रो काउंट चेंज झाला आहे, रो काउंट होईल आपला 4, त्यामुळे 4 असा एकच स्टार इथे प्रिंट झालाय डिक्रीजिंग ट्रायंगलचा आणि इन्क्रीजिंग ट्रायंगलचे 5 स्टार इथे प्रिंट झालेले आहे. तर मी आता इथे स्टार रिमूव्ह करून फक्त स्पेस ठेवते, म्हणजेच डिक्रीजिंग ट्रायंगलची स्पेस आपली प्रिंट होणार आहे आणि इन्क्रीजिंग ट्रायंगलचे स्टार इथे आपले प्रिंट होणार आहे. मी एक्झिक्यूट केलं तर ऍक्च्युली इथे तुमच्या स्पेस प्रिंट झालेले आहे. तुम्ही इथे कुठलं दुसरंही कॅरेक्टर देऊ शकता. सपोज मी इथे ए दिला तर तुम्ही बघू शकता की इथे ए आणि स्टारचं कॉम्बिनेशन झालेलं आहे. तर हे लॉजिक तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. इथे एकूण 2 इनर फॉर लूप हे वर्क करतायत, एक डिक्रीजिंग ट्रायंगलसाठी आणि एक इन्क्रीजिंग ट्रायंगलसाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स जे आहेत हे नेस्टेड फॉर लूपचा उपयोग करून प्रिंट करू शकतो. तर नेस्टेड फॉर लूपचा उपयोग करून तुम्ही कुठला पॅटर्न प्रिंट करून बघितला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपण भेटूया आता पुढच्या भागामध्ये. नमस्कार.